बातमी कराडमधून. कराडमध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा पार पडली. आमच्या पेनाला लकवा मारला नाहीये, शरद पवारांना फडणवीसांचं प्रत्युत्तर. अतुल बाबांचा शब्द हा देवाभाऊचा शब्द, तुम्ही शब्द द्या, आम्ही त्या आश्वासनाची पूर्तता करतो. कराडमधील गरीब महिलांना लखपती महिला करणार. मुलीचे मामा मंत्रालयात बसलेत, मुलींचं शिक्षण मंत्रालयात बसलेले मामा पूर्ण करार, अशी आश्वासनं फडणवीसांनी आपल्या भाषणातून दिली आहेत.
अतुल बाबाचे आणि आमचे संबंध असे आहे की आमचं आमची पेन आमच्या पेनला लकवा कधी मारतच नाही. हे शरद पवारांनी म्हटलं होतं, मी नाही म्हणत आहे. मला फार मी पृथ्वीराज बाबांचा फार आदर करतो. हे शरद पवारांनी म्हटलं होतं की यांच्या पेनला लकवा मारतो. आमच्या पेनला लकवा मारतच नाही. आणि मी तुम्हाला आजच सांगतो, अतुल बाबा करता तर आमची पेन नॉनस्टॉप आहे. आम्ही सांगितलं आई बापाला काळजी करू नका, जर तुम्ही तुमच्या मुलीला शिकवू शकत नसाल तर मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मुलीचं शिक्षण करतील. आणि आम्ही मुलींचं उच्च शिक्षण पूर्णपणे मोफत केलं. कितीही फी लागू द्या, मुलींना उच्च शिक्षण पूर्णपणे आपण मोफत केलेलं आहे. तुम्ही शब्द देऊन टाका, तुमचा शब्द हा देवाभाऊचा शब्द आहे. तुम्ही शब्द द्या, तुमचा शब्द पूर्ण करण्याचं काम मी करेन. या झोपडपट्टीमध्ये बाबा पाच वर्षांनी तुम्ही जेव्हा परत मत मागायला जाल त्यावेळी पक्की घरं असलेल्या लोकांकडे तुम्ही मत मागायला जाल, झोपडपट्टीवाल्यांकडे जाणार नाही.